Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊ देणे कार्यकारी संपादक, कोकण विभाग, mauli majha चॅनेलचा संस्थापक. आपणापुढे परमार्थ असतो काय याबाबत थोडक्यात मानवासाठी सद्गुरू प्रसन्नपणे जे जे लागे बोलणे ते आपणापुढे सादर करतो. सद्गुरू दर्शन म्हणजे अनमोल सामर्थ्य, सद्गुरू चरण सेवा म्हणजे ते अनमोल सामर्थ्य, सद्गुरू आज्ञेचं पालन करणं म्हणजे अनमोल सामर्थ्य, असे युगानुयुग चालत आलेलं आहे. चार युगा कृते जनार्दनो त्रेताम रघुनंदन द्वापारे रामकृष्ण कळो श्रीपाद श्री वल्लभ आहे. आज कलियुगामध्ये पण कृतायुगाचं राज्य आपले सद्गुरू तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या रूपाने, दादासाहेब धर्माधिकारी यांच्या रूपाने, आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या रूपाने आपल्याला ते पाहण्यास मिळत आहे. सांगण्याचं तात्पर्य असं, हाकेला फक्त चरणाचं दर्शन स्मरण होण्यासाठी, मुखदर्शन होण्यासाठी लाखोनी दास भक्तजन येतात. म्हणून मला सांगण्याचं तात्पर्य असं का भक्तीमध्ये काय सामर्थ्य आहे, काय शक्ती आहे, याचं थोडंसं विश्लेषण आपण मी समर्थ कृपाप्रसादाने आशीर्वादाने आपल्या पुढे सादर करतो. या भूमंडळामध्ये भक्तजनांचा भाग्यनिधी असा नारसिंह सरस्वती स्वामींना आज मी पाहिले. हृदय कमलामध्ये आराधिले असता सुख देणाऱ्या जगतपतीच्या चरण कमलाला डोळे भरून मी आज पाहिले. अणु ध्रुवपद संसारी भक्तजनांच्या सर्व इच्छा पुरून रक्षण करीत असणारा योगिनीचा स्वामी श्री नरसिंह सरस्वती यांचे चरण मी आज पाहिले. महा वाक्य लक्षित तत्वमस्त्यादिलक्षम निर्गुण स्वरूपी असताना दंडक मंडळू धारक धारण करून सगुण म्हणून घेऊन सज्जनांना प्रसन्न होणाऱ्या श्री सद्गुरू यती श्रेष्ठांना मी आज पाहिले. पृथ्वीवरचा कैलासच असे गाणगापूर क्षेत्र त्यांचा व हरिभक्तांना स्वामी म्हणून घेणारा तसेच कृपेने वर देऊन सांभाळणारा असा जो श्री सद्गुरू त्यांचे चरण मी आज पाहिले. <clears throat> यतीश्वर मंडळामध्ये चंद्राप्रमाणे शोभणाऱ्याला आज मी पाहिले ग पाहिले पाहिले. तत्वोपदेश प्रधान अशा उपनिषदातील तत्वासारखे चरित्र ज्याचे आणि <clears throat> व्यक्त झालेले मूर्तिमंत परब्रह्मच असे जो म्हणून घेतो त्याला मी आज पाहिले. मूळचा शेषशाही असून आता श्रेष्ठ वेश यतीचा धारण केलेला देह आहे, ज्यांचा अशाला उत्तम कृपाकटाक्षवंत ही भाषा अथवा ब्रीद सार्थ करणाऱ्याला अर्थात ज्याचा कृपा कटाक्ष कधी वाया जात नाही अशा मी आज मी पाहिले. गंध परिमळावे शोभित व आनंदाचा सागरच जणू असा योगींद्र गोपी जनीय सौंदर्य संपन्न श्रीकृष्ण परमात्म्यालाच आज मी पाहिले. सर्व मंत्रात मंत्रशास्त्रात निष्णात मिरवून संगत्यागाने स्वतंत्र झालेल्याला, त्याचप्रमाणे वेदशास्त्रातील सर्व कांती म्हणजे ते धारण करणाऱ्यांना यतिवर्याला मी आज पाहिले. गजेंद्र म्हणविणाऱ्याला मोक्षरूप वर देणाऱ्या नारसिंह सरस्वती असे पुरुष व श्री वाचक पुरुष प्रकृती अथवा शिवशक्ती उभय सूचक नाम धारण करणाऱ्या गुरुश्रेष्ठाला मी आज पाहिले. हे अनमोल बोध सद्गुरुपाने आपणापुढे सादर का करतो? का मानव धर्म हा हा सर्वात श्रेष्ठ आहे. त्याला फक्त ह्याच कुडीमध्ये सुटताना येतं. सांगण्याचं तात्पर्य असं, संसार, प्रपंच आणि परमार्थ. संसार म्हणजे घरदार, बायका, पोरं, धनसंपत्ती याला प्रपंच म्हणजे 84 तत्वाचा आपल्याला बनलेला हा ध्येय. आणि परमार्थ, परमार्थ केला का प्रपंच 84 तत्वाचा उत्तम राहतो आणि संसार उत्तम होतो. थोडक्यात सांगतो, सद्गुरु चरित्र हा प्रसादी ग्रंथ आहे. प्रसादिक म्हणे देवाचे प्रसन्नपणे जे जे घडणे बोलणे या नाव प्रसादिक. त्या भक्तीचे कौतुक या नाव प्रसादिक. सहज बोलता विवेक प्रगट होय. या ग्रंथात संसार, प्रपंच, परमार्थ याची सर्वांगीण शिकवण आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष ही मानव धर्मातील मुख्य अंगे आहेत. या चारी पुरुषार्थात उत्तम होण्याची शिकवण या ग्रंथात आहे. या ग्रंथाच्या श्रवणाने मनुष्याच्या अष्ट विश्व दारिद्र्याचा नाश होईल. अष्ट विश्व दारिद्र्य म्हणजेच काम, क्रोध, मद, मद मत्सर, लोभ, दंभ, संशय, चिंता. श्रवणाची विवेकाची जोड नसेल तर भ्रष्टाचार होतो, अनाचार होतो, मनुष्य दरिद्री होतो. कामाचा अतिरेक झाला म्हणजे स्त्रियावर अत्याचार होतो. क्रोधाचा अतिरेक झाला म्हणजे हिंसा, खून, दंगल होते. आणि मदाचा अतिरेक झाला म्हणजे अनिती, अन्याय, छळ होतो. मत्सराचा अतिरेक झाला म्हणजे चांगल्या गोष्टीला दूषण देणे, सद्गुण सत प्रवृत्तीला विरोध करणे सुरू होते. सर्वांचा तो द्वेष करू लागतो. हिवा तिरस्कार जन्माला येतात. लोभाचा अतिरेक झाला म्हणजे भ्रष्टाचार होतो. दंभाचा अतिरेक झाला म्हणजे मनुष्य फसवणूक, लबाडी, ढोंग करायला लागतो. संशय चिंतेचा अतिरेक झाला की चित्त, वित्त, स्वास्थ्य गमावून आत्मघात, कुटुंबघात करण्यास प्रवृत्त होतो. म्हणजेच या दारिद्र्यामुळे सामाजिक स्वास्थ्य, कौटुंबिक स्वास्थ्य, गावाचे, शहराचे, देशाचे स्वास्थ्य बिघडल्याने जीवनच उद्ध्वस्त होते. पर्यायाने समाजाची, राष्ट्राची हानी होते. सुख, समाधान, समृद्धी, विश्रांती नष्ट होते. श्री सद्गुरू चरित्रातील श्रवणातून दिलेली शिकवण ही संपूर्ण विवेकावर आधारित आहे. यातूनच बहुमौल्य असा भक्तीचा ठेवा दाखवलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य असं, भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. जो जो करील त्याला सुखाचा लाभ प्राप्त होणारच आहे. देव कधी दिसतो? देव डोळ्याने दिसत नाही, पण अनुभवता नक्की येतो मात्र. हे भक्तीने करून पाहावं. भक्ती काय सांगते, श्रवण काय सांगतं. अनेक युगानुयुग ग्रंथ लिहून ठेवलेत. ग्रंथामध्ये सामर्थ्य आहे. वाचा आणि आचरणात आणा आणि त्याचा लाभ 100% ध्यावर होतो. सांगण्याचं तात्पर्य असं, कार्यसिद्धीस नेण्यास समर्थ आहेत. हे ज्या बोधरूपी सद्गुरू चरणाशी मी ह्या ध्येयाने जे आपणापुढे व्हिडिओरूपी श्रवण प्रस्थापित केलं आहे, हे माझं ध्येयाचं श्रवण सद्गुरुचरणाशी समर्पयामी. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी mauli majha चॅनल सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका.